विकासरत्न राजूभाऊ राऊत आणि रणवीर भैया, चेअरमॅन रणवीर भैया यांना देईल सर्वप्रथम, कारण मला काही एवढं जास्त कष्ट घ्यायची गरज नाही लागली. भाऊंनी सर्वांगीण सर्वांचा विकास केलेला होता. त्या श्रेयावरती मी आणखी एक डॉक्टर असल्यामुळं सामाजिक असो असो आरोग्य असो असो सगळ्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करेल या माध्यमातून.
आता निकालानंतर तुमच्यावर जबाबदारी पडलेली आहे, याबद्दल काय सांगतील तुम्हाला?
नक्कीच मी सगळे प्रयत्न करेल, विकास भाऊंचा जसं विकास करतात भाऊ तेच पुढं विकास आणखी जास्त करण्याचा प्रयत्न करेल भाऊंसोबत.
आमदार राजभाऊ राऊत यांनी गेल्या तीन वर्षामध्ये केलेली कामं, रणवीर यांची चाणक्य नीती आणि माननीय नानासाहेब राऊत यांची खंबीर साथ यामुळं हा बार्शी तालुक्यातील जो अठरा झिरो हा विजय झालेला आहे, याचे पूर्णपणे श्रेय राजभाऊ राऊत आणि बार्शी तालुक्यातील या सुज्ञ जनतेला आहे.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागलाय का किंवा तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त निकाल लागलेला आहे.
आता आता या निकालानंतर जी जबाबदारी पडणार आहे ती कशा प्रकारे पार पाडणार तुम्ही? कारण याची जबाबदारी जास्त पडणार आहे आणि तुम्ही कशा प्रकारे काम करणार? तुमचं ऑलरेडी काम आहे, परंतु यात तुम्ही काय भर पडणार आहेत?
आम्ही राजभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली जी उरलेली कामं आहेत जनतेची, ती आम्ही कामं दिवस रात्र झटून पूर्ण करू आणि जनतेची अपेक्षा ज्या आहेत आमच्याकडून त्या पूर्णपणे पार पाडू. पूर्ण कारीतीलच नाही तर पूर्ण पांगरी जिल्हा परिषद आणि बार्शी तालुक्यातील कामं ही राजभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली जो विकास थांबलेला आहे हा विकासाचा महामेरू या बार्शी तालुक्यामध्ये आता चौफेर उधळल्याशिवाय राहणार नाही.
हा. ये- ये- येत्या येत्या काळात येत्या काळात ग्रामपंचायत देखील लागणार आहे, तर या निकालाचा परिणाम ग्रामपंचायतीवर होईल असं तुम्हाला वाटतं का?
ज्या आता नव्वद ते एकशे पाच ग्रामपंचायती राजभाऊ राऊत यांच्या ताब्यामध्ये आहेत, तर पूर्णपणे एकशे पस्तीसचे एकशे पस्तीस ग्रामपंचायतीवर हा भारतीय जनता पार्टीचा राजभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली झेंडा फडकणार आहे, एवढी मला एवढा मला आत्मविश्वास आहे.